सर, या महिन्याचा पेमेंट वेळेवर नाही झाला. सर, रोज दहा ते बारा तास काम करतो. तुम्ही म्हणाल तिकडे गाडी घेऊन जातो, विमानतळावर जातो, तुमचा भाजीपाला देखील गाडीमध्ये आणतो. घरी जायला मला आठचा टाईम असताना घरी दहा वाजता जातो आणि तुम्ही पेमेंट वेळेवर देस देत नसाल तर काय उपयोग आहे? सर, गरीब ड्राय ड्रायव्हर आहे, कष्ट करतो साहेब. आणि आजपर्यंत मी तुमच्याकडे वीस वर्षापासून काम करतोय. वीस वर्षापासून तुम्हाला सुखरूप मी घरी आणतो, घरी नेतो किंवा बाहेर तुमच्या कामाला नेतो. कधीही मी अपघात होऊ दिला नाही. यात माझा मोठेपणा नाही आहे, कारण त्या गाडीमध्ये मी पण बसलेलो असतो. तुम्ही तर माझे पालक आहात. पण सर, असं फक्त वेळेवर पेमेंट करायचं आणि तसं मी प्रामाणिकपणे काम करतो सर, काहीही गलत करत नाही. आता वीस वर्षापासून मी एक आपल्या घरच्यासारखं नातं झाले. आजपर्यंत तुम्ही मला कधी ड्रायव्हरप्रमाणे वागणूक दिली नाही आणि मीही कधी त्याचा गैरफायदा नाही घेतला. पण सर, पेमेंट जर वेळेवर केलं तर खरंच माझं कुटुंब आहे, माझे दोन मुलं आहेत. एक तर पेमेंट वेळेवर होत नाही आणि आपली पेमेंट वाढ पण तुम्ही किती दिवसापासून नाही केली. सर, बघा ना, वेळेवर करत जा आणि थोडी वाढ पण अपेक्षित आहे. खूप महागाई वाढली सर. बघा सर, तुमची इच्छा आहे शेवटी. आणि आजच्या आज तरी पेमेंट करा.